नमस्कार मित्रांनो, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती अतिशय मनापासून स्वागत. आज आपण आपल्या पॉलिटी सिरीजचा Day 3 सुरू करणार आहोत. Day 3 मध्ये आपण मूलभूत हक्क याविषयी बोलणार आहोत. तर मूलभूत हक्क ही प्रत्येक नागरिकाची खरी ताकद आहे मित्रांनो. तर स्वातंत्र्य मिळवणं हे जेवढं कठीण होतं त्यापेक्षाही कठीण ते टिकवणं आहे. म्हणूनच भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकांना काही मूलभूत अधिकार दिलेले आहे आणि हे मूलभूत अधिकारच आपल्याला सांगतात की आपण प्रजा नाही, आपण या देशाचे मालक आहोत. ठीक आहे. तर मूलभूत हक्क म्हणजे काय मित्रांनो? तर मूलभूत हक्क म्हणजे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. कोणीही गरीब किंवा श्रीमंत याला काही अशी वेगळी वागणूक दिली जात नाही. तर आपण काही महत्त्वाचे मूलभूत हक्क बघणार आहोत. त्यामध्ये पहिले दोन जे आहेत ते तुम्ही माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलेच असतील. तर पहिला म्हणजे समानता. जसं की तुम्हाला माहीतच आहे, कोणीही लहान कोणीही मोठा नाही. त्यानंतर स्वातंत्र्य, बोलण्याचे स्वातंत्र्य, विचार करण्याचे स्वातंत्र्य आणि आपले स्वतःचे मत मांडण्याचे स्वातंत्र्य. त्यानंतर शोषणाविरुद्धचा हक्क. शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे कोणीही तुम्हाला गुलाम म्हणून ठेवू शकत नाही. त्यानंतर संस्कृती आणि शिक्षणाचा हक्क. यामध्ये कोणीही आपली भाषा, आपली परंपरा, आपले अस्तित्व जपण्याचा प्रत्येक नागरिकाला हक्क आहे. त्यानंतर येतो धर्म स्वातंत्र्याचा हक्क. म्हणजे आपण कोणताही धर्म कधीही स्वीकारू शकतो, त्याचा प्रचार करू शकतो, त्याचा अभिमान देखील बाळगू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संविधानिक उपायांचा हक्क. यामध्ये तुमचे हे जे आधीचे मी जे काही हक्क सांगितले आहे, हे हक्क तुमच्याकडून कोणी हिरावून घेत असेल तर त्या बदल्यात तुम्ही न्यायालयात जाऊन दाद मागू शकताय. ठीक आहे. तर या मूलभूत हक्कांचं वाचन न करता आचरण करूया, म्हणजे की पुढची पिढी म्हणेल की आमच्याकडे राज्यघटना नाही तर राज्यघटना जगवणारे नागरिक आहेत. तर आपण या पुढच्या भागात आपल्या राज्यघटनेचे मूलभूत कर्तव्य हे बघणार आहोत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.